नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. आपणा सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. त्याच्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी या चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. मी आज आपणास बांधकाम कामगार यांना कोणत्या कोणत्या योजना लागू करण्यात आलेल्या आहेत शासनातर्फे याची माहिती देणार आहे. चला तर मग पाहूया बांधकाम कामगारांसाठी कोणत्या कोणत्या योजना आहेत. हा व्हिडिओ आपण न स्किप करता पहा, म्हणजे आपणास सर्व माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया बांधकाम कामगारांकरताच्या योजना. बांधकाम कामगारांकरता सरकारने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ काढलेले आहे. या कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगारांसाठी विविध योजना काढण्यात येतात. त्यापैकी सामाजिक सुरक्षा याच्या अंतर्गत पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी 30,000 रुपये दिले जातात. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन दिलं जातं. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना दिली जाते. तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा ही योजना दिली जाते. त्यांना मध्यान्ह फ्रीमध्ये दिलं जातं. तसेच शैक्षणिक योजना त्यांच्यासाठी आहेत. या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 मुलांसाठीच लागू आहेत. पहिली ते सातवीपर्यंतच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती दिली जाते. आठवी ते दहावीपर्यंतच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती दिली जाते. या सर्व शिष्यवृत्त्यांबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसेच आणखी विविध योजना आहेत त्याबद्दलही माहिती पाहणार आहोत. आर्थिक मदत सुद्धा त्यांना केली जाते त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तसेच आरोग्यविषयकची मदत ही शासनाकडून केली जाते. अशा सर्व योजनांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पाहावा, म्हणजेच आपणास या योजनांबद्दलची सर्व माहिती मिळून जाईल. चला तर मग एक एक माहिती पाहूया. बांधकाम कामगार योजना फायदे खालीलप्रमाणे आहेत. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील कामगारांची ऑनलाईन नोंदणी करून कामगारांची संख्या माहीत केली जाईल. त्यामुळे त्यांच्या विविध योजनांची सुरुवात करण्यास मदत होईल व लाभाचे वितरण देखील सोपे जाईल. नोंदीत कामगारांच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी रुपये 30,000 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. बांधकाम कामगारांच्या मुलींच्या विवाहासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले जाते. बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचाही लाभ दिला जातो. बांधकाम कामगार व त्यांच्या पाल्यांसाठी इसेन्शियल किटचे वाटप केले जाते. प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजनेचा लाभ दिला जातो. इयत्ता पहिली ते सातवी मध्ये शिक्षण घेणाऱ्या कामगारांच्या मुलांना प्रतिवर्षी 2,500 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. इयत्ता आठवी व नववी, आठवी, नववी व दहावी मध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगारांच्या मुलांना प्रतिवर्षी 5,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. इयत्ता 10वी व 12वी मध्ये किमान 50% व अधिक गुण प्राप्त झाल्यास मुलांना रुपये 10,000 व इयत्ता 11वी 12वीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्षी शैक्षणिक वर्षासाठी 10,000 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी 20,000 रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या मुलांना व पत्नीस वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी रुपये 1 लाख रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या मुलांना वैद्यकीय व अभियांत्रिकी शिक्षणासाठी प्रतिवर्षी 60,000 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांच्या पाल्यांना शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष रुपये 20,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रतिवर्षी शैक्षणिक वर्ष रुपये 25,000 रुपयाचे अर्थसहाय्यचा लाभ दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगारांच्या 2 पाल्यास MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती केली जाते. बांधकाम कामगाराच्या IIT व तत्सम शिक्षण घेणाऱ्या पाल्यांसाठी शिष्यवृत्तीचा लाभ दिला जातो. कामगारांच्या पाल्यांना इंग्रजीच्या ट्युशन फीसाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. बांधकाम कामगारांच्या पाल्यास PhD अभ्यासक्रमासाठी तसेच परदेशात उच्च शिक्षण घेण्याकरिता शिष्यवृत्तीही दिली जाते. कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचेही वापर केले जाते. बांधकाम कामगारांच्या मुलांना वर्गात 75% उपस्थिती असल्यास आर्थिक सहाय्य दिले जाते. नैसर्गिक प्रसूतीसाठी रुपये 15,000 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. लाभार्थी कामगार व त्यांच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाखाचे अर्थसहाय्य दिले जाते. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत ठेव बंद केले जातात. अपघातात कामगाराला 75% अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 2 लाखाची आर्थिक मदत केली जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ दिला जातो. कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरता त्याच्या पत्नीस दर दिवशी अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांना विमा योजनेचा लाभ दिला जातो. नोंदीत कामगारांचा मोफत आरोग्य तपासणी केली जाते. कामगारांना व्यसनमुक्ती करता निधी दिला जातो. कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास 5 लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसांना 2 लाखाचे आर्थिक सहाय्य केले जाते. अनोंदित बांधकाम कामगाराचा बांधकामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्यास अर्थसहाय्याचा लाभ दिला जातो. अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अंतर्गत 2 लाखाचे अर्थसहाय्य दिले जाते. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत 2 लाखाचे अर्थसहाय्य दिले जाते. 50 ते 60 वयोगटातील कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता 10,000 रुपयाचे सहाय्य दिले जाते.
कामगाराचा मृत्यू झाल्यास अथवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुरपतीस 5 वर्षाकरिता 24,000चे आर्थिक सहाय्य दिले जाते. घर बांधण्यासाठी घेतलेल्या 6 लाखाच्या कर्जाच्या व्याजाची रक्कम किंवा 2 लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. बांधकाम कामगारांना बोनस दिला जातो. नोंदीत बांधकाम कामगारांना घर खरेदी किंवा घर बांधणीसाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. बांधकाम कामगारांना घरातून कामावर व कामावरून घरी जाण्यासाठी सायकल वाटप करण्यात येते. साहित्य खरेदीसाठी आर्थिक सहाय्य केले जाते. बांधकाम कामगारांना सुरक्षा संच, सेफ्टी किट चा लाभ दिला जातो व आता बांधकाम कामगारांसाठी भांडी, 30 भांड्यांचा सेटही दिला जातो. 30 भांड्यांचा सेट हा इथं मी दाखवलेला आहे. हा जो आता नवीन स्कीम चालू झालेली आहे, 30 भांड्यांचा सेट मिळत आहे बांधकाम कामगारांना. तर आपण या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण नोंदणीकृत बांधकाम कामगार असणे गरजेचे आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगार. तर ही नोंदणी कशी करायची? तर ही नोंदणी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन नोंदणीकृत बांधकाम कामगाराची नोंदणी करायची आहे. तर ती नोंदणी कशी करायची याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे. आपण कमेंट्समध्ये मला सांगू शकता याचा व्हिडिओ आपणास बनवण्यास. तर नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन प्रेस करा व बेल आयकॉन प्रेस करा. याच्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास मिळतील. चला तर भेटूया पुढच्या बांधकाम कामगाराची नोंदणी कशा करायची या व्हिडिओमध्ये.